मटका जुगार व अवैध दारू धंद्यावर अभोणा पोलिसांची धडक कारवाई. कनाशी येथील मटका चालक मालक फरार. अवैध दारू व मटका धंदा चालविणाऱ्यांचे धाबे दणाणले. अभोणा पोलीस ठाणे हद्दीत अवैध मटका जुगार व दारू धंद्यावर अभोणा पोलिसांनी पुन्हा एकदा धडक कारवाई करत अवैध धंदे करणाऱ्यांचे तीन तेरा वाजवले असून अवैध धंदे करणाऱ्यांचे चांगलेच धाबे दणाणले आहेत. अलीकडच्या काही दिवसात सुरू असलेल्या या सलग कारवायांमुळे अभोणा पोलीस ठाणे हद्दीतील गुन्हेगारी प्रवृत्तींचे कंबर मोडण्यात पोलिसांना मोठे यश मिळाले आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती योगिता कोकाटे यांचे मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. मागील आठवड्यात पिंपळे खुर्द, कनाशी आणि गोडाखाल गावात अवैध दारू धंद्यावर मोठी धडक कारवाई करण्यात आली. त्यानंतर आठ नोव्हेंबर रोजी कनाशी येथील पिंपळा रोड परिसरात सुरू असलेल्या मटका जुगार अड्ड्यावर पोलिसांनी छापा टाकला. या छाप्यात मिलन क्लोज नावाने मटका जुगार खेळताना व खेळवीत असताना संशयित आरोपी मोहन भीमराव वानखेडे आणि संदीप केशव बोरसे यांना ताब्यात घेण्यात आले. दरम्यान मटका चालक मालक सुनील बिरारी राहणार कनाशी हा मात्र फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. त्याचबरोबर अभोणा गावातील शास्त्रीनगर येथे मीरा अनिल पवार हिच्या ताब्यातून आठ लिटर गावठी दारू हातभट्टीची दारू जप्त करण्यात आली असून तिच्या विरुद्ध दारूबंदी कायदा कलम पासष्ट ई प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याचप्रमाणे कनाशी येथील केशव उर्फ भाऊसाहेब मुरलीधर अहिरे यांच्याकडून प्रिन्स संत्रा देशी दारूच्या नव्वद एम एल एम एलच्या तेवीस बाटल्या जप्त करण्यात आल्या. तर हिंगडवाडी गावातील हिरुबाई कौतिक पगारे यांच्या ताब्यातून अकरा बाटल्या देशी दारूच्या जप्त करण्यात आल्या आहेत. या दोन्ही आरोपींविरुद्ध दारूबंदी कायदा कलम पासष्ट ई अंतर्गत गुन्हे नोंदवण्यात आले. सलग झालेल्या कारवायांमुळे अभोणा पोलीस ठाणे हद्दीतील अवैध धंदे करणाऱ्यांमध्ये चांगलीच खळबळ उडाली आहे. पुढील काळात अशी कारवाई सातत्याने सुरू राहणार असल्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती योगिता कोकाटे यांनी सांगितले. तसेच नागरिकांनी अशा अवैध धंद्याची माहिती पोलिसांना दिल्यास त्यांचे नाव गुप्त ठेवले जाईल असेही त्यांनी स्पष्ट केले. अभोणा पोलीस हद्दीत होणाऱ्या अशा कारवायांमुळे नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण असून अनेक दिवसापासून अभोणा पोलिसांच्या कार्यक्षमतेवर नेहमी प्रश्नचिन्ह निर्माण होत होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती योगिता कोकाटे यांच्या धडक कारवाईमुळे परत एकदा नागरिकांच्या मनात विश्वास संपादन केला असल्याची चर्चा जोरात होत आहे. Marathi Kesari News bureau, Kalwan.
दिवसभरातील ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच Marathi Kesari न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.